जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून विरार पूर्वेकडील साईनाथ नगर येथील शिवभवानी मंदिरात श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. शिवभवानी सेवा ट्रस्टचे अध्यक्ष प्रवीण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिरात 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत बँड, रथ, रामलक्ष्मण सीता यांची वेशभूषा केलेले तरुण कलश व भगवे झेंडे हातात घेऊन जय श्री रामाचा जयघोष करीत भक्तिमय वातावरण तयार केले. न्यू श्रीनाथ ज्वेलर्स विरार यांच्या सौजन्याने उभारण्यात आलेल्या श्रीराम व रामदरबार यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा महाराजांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने मंदिरात भक्तगण उपस्थित होता. यावेळी दुपारी दर्शनानंतर महाप्रसाद भंडारा आयोजित करण्यात आला होता.
श्रीमद् महाकाली महालक्ष्मी मा सरस्वती त्रिगुणात्मक देवता चरणार्पणमस्तु. श्रीमद् महाकाली महालक्ष्मी मा सरस्वती आदि देवता चरणार्पणमस्तु. ओम श्रीमद् महाकाली मा महालक्ष्मी मा सरस्वती आदि देवता चरणार्पणमस्तु. ओम अमृत अभिषेक स्नानं समर्पयामि. अमृत अभिषेक स्नानं समर्पयामि. ओम श्रीमद् अमृत अभिषेक स्नानं समर्पयामि.